नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एक नवीन अपडेट आणि माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत, अर्थात CTET वार्ता. विद्यार्थी मित्रांनो, अनेक जण हे विचारतात की CETचा फॉर्म जो आहे तो कधी निघणार आहे. अनेक विद्यार्थी जे D.Ed., B.Ed. किंवा BTC झालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांना CTET परीक्षा देऊन पुढील सेवेसाठी किंवा पुढील पात्रता पूर्ण करण्यासाठी जाणे महत्त्वाचे असल्याने CET application form या महिन्यात येण्याची शक्यता फार मोठ्या प्रमाणात आहे. मात्र काही व्हेग ॲप्लिकेशनसुद्धा किंवा व्हेग नोटिफिकेशनसुद्धा या माध्यमांमध्ये फिरत आहे. मात्र अधिकृत वेबसाईटवर माहिती घेतली असता या संदर्भात कोणतंही नोटिफिकेशन्स आलेलं नाही, जेणेकरून फॉर्म ॲप्लिकेशन्स फिलिंग सुरू होऊ शकते. मात्र होप सो याच महिन्यामध्ये याची माहिती जी आहे किंवा फॉर्म भरण्याची जी काही प्रोसेस जी आहे ती सुरू होऊ शकते. मात्र या निमित्ताने आज आपण नेचर ऑफ CTET ही माहिती आपण पाहणार आहोत. मात्र ही माहिती पाहण्याअगोदर एक विनंती विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पाहूया नेचर ऑफ CTETचे 7 इम्पॉर्टंट पॉईंट. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात एक महत्त्वाचा पॉईंट आहे की CTET exam nature जे आहे ते कसं असतं. अनेक विद्यार्थी जे आहेत, नवोदित जे आहेत, त्यांना हे माहीत नसतं. मात्र एक्झाम नेम जे आहे त्याचं नाव आहे CTET December 2022, ज्याला आपण सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट असं म्हटलेलं आहे. एक्झाम कंडक्टिंग बॉडी जी आहे ते Central Board of Secondary Education आहे. एक्झाम लेवल जी आहे ती नॅशनल लेवलवर ही एक्झाम होत असते. एक्झाम फ्रिक्वेन्सी किती वेळेस ही परीक्षा घेतली जाते, तर वर्षातून ही दोनदा घेतली जाते आणि एक्झाम मोड जो आहे तो ऑनलाईन आहे आणि डिसेंबर 2022ला ही CTET होणार आहे हे मात्र नक्की. एक्झाम ड्युरेशन 150 मिनिटाचं असतं आणि लँग्वेज ऑफ पेपर जे आहे इंग्लिश आणि मराठी दोन्ही भाषेमध्ये आपल्याला जी काही लँग्वेज जी आहे ती त्या ठिकाणी उपलब्ध होत असते. मात्र अनेक ज्या काही लँग्वेज जे आहे ते निवडीचं सुद्धा स्वातंत्र्य आपल्याला दिलेलं असतं. एक्झाम पर्पज जो आहे की उत्तम शिक्षक तयार होणं, त्यांच्या अपॉइंटमेंट जे आहे त्याच्यासाठी एलिजिबिलिटी निर्माण करणं हा उद्देश याच्या पाठीमागे आहे. ज्या काही सिटीज आहेत, जवळजवळ 135 सिटीज ज्या आहेत भारतातल्या, त्यामध्ये ही परीक्षा होत असते. जर तुम्हाला काही हेल्पलाईन त्या ठिकाणी हेल्प जर लागली तर त्यासाठी हेल्पलाईन डेस्क उपलब्ध आहे आणि ऑफिशियल वेबसाईटसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. ही प्राथमिक माहिती यासाठी महत्त्वाची आहे विद्यार्थी मित्रांनो, की अनेक विद्यार्थ्यांना यापासून थोडंसं अलिप्त असतात. ही माहिती आपल्याला सुरुवातीलाच असणं अपेक्षित आहे. शिवाय जर आपण विचार केला तर याच्यामध्ये CET एक्झामच्या शेड्यूलच्या संदर्भात जेव्हा मी माहिती फाइंड आउट घेतली तर मला बरीचशी माहिती जी आहे ती त्या ठिकाणी नील त्या ठिकाणी मिळाली. एक्झाम जी आहे ते टेंटेटिव्ह सप्टेंबर 2022ला फॉर्म फिलिंग त्या ठिकाणी होणार आहे, नोटिफिकेशन निघणार आहे. मात्र संपूर्ण स्टेटस जे आहे की रजिस्ट्रेशन कधी होणार, ऑनलाईन ॲप्लिकेशनचं फॉर्म जे आहे ते कधी सुरू होणार, सबमिशन जे आहे ते कधी त्या ठिकाणी होणार आहे, ई चलन आपल्याला कधी भरावं लागणार आहे किंवा ऑनलाईन करेक्शन जर असतील तर त्याचं शेड्यूल काय आहे, ॲडमिट कार्ड कधी येणार, या संदर्भातले अनेक ज्या बाबी आहेत त्या अजूनही पेंडिंग आहे. मात्र नोटिफिकेशन निघाल्यानंतर आपल्याला या सर्व बाबी उत्तमरित्या योग्य पद्धतीने माहीत होऊ शकतात, त्याबद्दल निश्चिंत राहिलेलं योग्य.
दुसरा एक महत्त्वाचा भाग आहे, उदाहरण इथे पेपर 1 आणि 2 आपण देत असतो नेहमी आणि दोन्ही मिळून पेपरही विद्यार्थी देत असतो. मात्र आपल्याला सिलेबसची एक ओळख त्या ठिकाणी असणं अपेक्षित आहे. त्यामुळे पेपर 1चा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. जसं चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडॉगॉजी जे आहे त्याचं क्वेश्चन आणि मार्क्स दिलेले आहे. लँग्वेज 1 जी आपल्याला कंपल्सरी घ्यावी लागते, लँग्वेज 2 जी आपल्याला कंपल्सरी निवडावी लागते. त्यानंतर मॅथमॅटिक्स आणि एन्व्हायरमेंट स्टडीज या संदर्भातले काही विषय पेपर 1साठी दिलेले आहे. पेपर 2साठी सुद्धा संयुक्तरित्या जर विचार केला तर थोडासा बदल यामध्ये असतो. डिटेलिंग तुम्ही संबंधित जी काही अधिकृत वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन ही माहिती तुम्ही पाहू शकता. मात्र इतकं नक्की आहे विद्यार्थी मित्रांनो की जेव्हा CTET exam येणार आहे त्या पद्धतीने आपलं प्लॅनिंग किंवा स्ट्रॅटेजिक असणं अपेक्षित आहे किंवा कोणती माहिती आपल्याला उपलब्ध होणं अपेक्षित आहे त्याचीसुद्धा एक खातरजमा किंवा एक आपल्याला ज्ञान म्हणून ही माहिती पाहणं या ठिकाणी गरजेचं आहे. CTET परीक्षा डिसेंबर 2022मध्ये होण्याची दाट शक्यता आहे, कारण मागच्या वर्षीसुद्धा सप्टेंबरमध्ये फॉर्म निघालेले होते. त्यामुळे डिसेंबर 2022ला ही परीक्षा होणार आहे. मात्र त्यापूर्वी तुम्हाला फॉर्म भरणं किंवा ॲप्लिकेशनच्या संदर्भातली अनेक प्रोसिजर त्या ठिकाणी पूर्ण करावी लागणार आहे. उदाहरण जर ग्राह्य धरलं तर डिसेंबरमध्ये होणारी परीक्षा आणि सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या 3 महिन्याचा कालावधी तुमच्याजवळ आहे. त्यामुळं अभ्यास करणं, नियोजन करणं आणि अभ्यासातील सातत्य टिकून ठेवणं या 3 महिन्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण एवढा कालावधी आपल्यासाठी किंवा एखाद्या परीक्षेच्या अभ्यासासाठी पुरेसा आहे. 17 ते 18 लाख विद्यार्थी या नॅशनल लेवलवर आयोजित होणाऱ्या या CTET एक्झाममध्ये सहभागी होत असतात. मात्र ही संख्या आता पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. ती कशी, या संदर्भात आपली पुढचं माहिती आपण घेऊया. विचार करा की जे विद्यार्थी B.Ed, D.Ed आणि BTC appear विद्यार्थी असतील, नुकतंच एक नोटिफिकेशन आलेलं आहे, यापूर्वी मी व्हिडिओही तयार केलेला आहे की पूर्वी असं होतं की सेकंड इयर असल्यानंतरच तुम्हाला तो फॉर्म भरता येत होता. मात्र आता पर्स्विंग म्हणजे जेव्हा तुमचं ॲडमिशन पूर्ण होतं, तुम्ही फर्स्ट इयरला असाल किंवा सेकंड इयरला असाल किंवा सेमिस्टरला कोणत्याही असा, असे सर्व विद्यार्थी आता ॲपियर विद्यार्थी म्हणून फॉर्म भरू शकतात. हा एक महत्त्वाचा निर्णय जो आहे तो CTETकडून आलेला आहे. त्यामुळं एक विचार करा विद्यार्थी मित्रांनो की जे विद्यार्थी फर्स्ट इयर, सेकंड इयर मिळून असतील तर अशीसुद्धा संख्या 30 ते 25 हजारापर्यंत, 25 ते 30 हजारापर्यंत ही संख्या वाढू शकते. त्यामुळं कॉम्पिटिशन जे आहे ते अधिक प्रगल्भ, अधिक मोठं होऊ शकतं, ही सुद्धा गोष्ट या ठिकाणी नकारता येत नाही. त्यामुळं आपला अभ्यास, आपलं नियोजन हे सुद्धा परफेक्ट असणं आवश्यक आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात घेणं अपेक्षित आहे. त्यामुळं टोटल जर आपण विद्यार्थी संख्या विचारात जर घेतली तर ते 25 ते 30 लाख विद्यार्थ्यांपर्यंत ही वाढू शकते, हे सुद्धा नाकारता येत नाही. यापूर्वी मी जसं म्हटलं की पेपर 1 आणि पेपर 2 या किंवा दोन्हीही संयुक्त पेपर जे आहे ते आपल्याला देता येतात. मात्र पेपर 1 काय आहे, पेपर 2 काय आहे किंवा दोन्ही आपल्याला स्तरावरचे पेपर द्यायचे असेल तर त्या संदर्भातली माहितीसुद्धा आपल्याला असणं अपेक्षित आहे.
बऱ्याच वेळेस ही माहिती आपल्याला अनेक माध्यमांमधून किंवा यूट्यूब चॅनलवर आपल्याला ही उपलब्ध होत असते. मात्र परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची ही एक आवश्यकता, एक ड्युटी आहे, कर्तव्य आहे की पेपर 1मध्ये काय आहे, पेपर 2मध्ये काय आहे किंवा संयुक्तरित्या आपण पेपर देऊ शकतो का, आपला तेवढा अभ्यास झाला की या संदर्भातलं नियोजन अत्यंत महत्त्वाची भूमिका या ठिकाणी बजावत असतं. दुसरा एक भाग जर आपण विचार केला विद्यार्थी मित्रांनो की तर या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो की जर या सगळ्या संदर्भातलं जर आपलं नियोजन प्रॉपर असेल तर आपण योग्य पद्धतीने ही परीक्षा जी आहे ती क्रॅक करू शकतो, हे सुद्धा नाकारता येत नाही. त्यासाठी सेल्फ स्टडी हा महत्त्वाचा पर्याय त्या ठिकाणी आहे. तुम्ही सिलेबस समोर ठेवा आणि त्यानुसार पुस्तकाची निवड करा आणि जे काही त्यामध्ये दिलेलं आहे सिलेबस वाईज ते तुम्हाला वाचणं अत्यंत महत्त्वाचं आहे, समजून घेणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून येणाऱ्या अनेक परीक्षांमध्ये तुम्ही सहजरित्या क्वालिफाय होऊ शकतात. शिवाय सिलेबस असेल किंवा पॅटर्न असेल हा सुद्धा समजून घेणं अपेक्षित आहे. या संदर्भातले अनेक व्हिडिओज YTवर उपलब्ध आहेत, पुस्तकांमध्ये अनेक माहिती दिलेली आहेत, शिवाय अधिकृत वेबसाईटवर सुद्धा ही माहिती तुम्हाला उपलब्ध होऊ शकते. शिवाय विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की सगळ्यात एक जमेची बाजू जर कोणती असेल तर ते ऑनलाईन प्लॅटफॉर्म. यूट्यूबवर असे अनेक व्हिडिओज आहे ज्याचा अभ्यास आपण करू शकतो, त्याचे मायक्रो नोट्स आपण काढू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की बऱ्याच वेळेस असं होतं की एकाच एक विद्यार्थ्यांना जेव्हा खूप तास किंवा वेळ बसावं लागतं तर एक टायमिंग स्लॉट त्या ठिकाणी तयार करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही 50 मिनिटाचा, 30 मिनिटाचा किंवा 25 मिनिटाचा एक स्लॉट तयार करू शकता, जेणेकरून 25 मिनिटामध्ये तुम्ही 5 मिनिटाचा ब्रेक घेऊ शकता किंवा 50 मिनिटामध्ये 10 मिनिटाचा ब्रेक तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता आणि एक प्रकारे अभ्यासामध्ये सातत्य त्या ठिकाणी राहू शकतं. कारण या पद्धतीचे स्लॉट जर आपण केला तरच आपलं प्लॅनिंग जे नियोजन जे आहे ते परीक्षेच्या पासिंगच्या दृष्टिकोनातून प्रॉपर राहू शकतं. तर ही होती सर्व विद्यार्थी मित्रांनो माहिती जी तुमच्यापर्यंत पोहोचवणं खूप आवश्यक वाटत होतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली या संदर्भात आपले कॉमेंट्स नक्कीच कळवा. प्रत्येक कॉमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. मात्र जाता जाता एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो, खरोखरच तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर ही सगळी माहिती केवळ मी तुमच्यासाठी तयार करीत असतो, त्यामुळे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर नवीन अपडेटसह मी तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.